ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरच्या एका नामांकित शाळेत शिक्षकाकडून विद्यार्थिनीचा विनयभंग झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेनंतर हिललाईन पोलिसांनी आरोपी पीटी शिक्षकाला अटक केली आहे. या घटनेचे पडसाद आता सर्वत्र उमटू लागले. शिवसेना उद्धव ठाकरे महिला आघाडीच्या जया तेजी आणि त्यांच्या शिष्टमंडळाने आज हिललाईन पोलीस ठाण्यात येऊन सविस्तर माहिती जाणून घेतली आहे. तसेच सदरचा गुन्हा जलद गतीने चालवून आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशीही मागणी केली आहे. दरम्यान महिलांनी यावेळी पोलिसांसमोर येत आमच्या मुली असुरक्षित असून शाळेत पाठवायच्या की नाही असा प्रश्न उपस्थित केलाय.
काल आम्हाला स्वानंद न्यूजची बातमी आली की शाळेतल्या मुलीवर विनयभंगचा प्रकरण झालेला आहे. त्यासाठी आम्ही हिललाईन पोलीस स्टेशनमध्ये त्याची माहिती घेण्यासाठी आलो.
काय काय माहिती घेतली, आयोगाने काय सांगितलं?
हे मालवणकर आयोग आहे इथं, ते बोलले की आम्ही कायदेशीर जी कारवाई आहे ती आम्ही करणार आहोत त्यांच्यावर.
तुम्ही काय मागणी केली?
आम्ही मागणी केली की त्याला फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे.
बदलापूर घटनेचं काय?
बदलापूरच्या घटनेमध्ये जे CCTV कॅमेरे ते सर्व लपवण्यात आले आणि अलगर्जीपणा केला त्यांनी केस घेण्यासाठी 13-13 तास त्यांना बसवले आणि इथं असं ना व्हावं त्यासाठी आम्ही सर्व उद्धव गटच्या महिला इथं आलो आहे हिललाईन पोलीस स्टेशन.
आयोगाची भेट झाली.
हो, आयोशी भेट झाली आहे. आयोग बोलले जे बी तुम्हाला काही आहे ते आम्हाला फोन नंबर वगैरे दिला आहे, आम्ही तुम्हाला त्याची माहिती कळवू.
जनजागृती संदर्भात काय?
हे आता सर्व ज्या महिला आहे सर्व घाबरायला लागल्या आहेत. मुलींना शाळेत आम्ही पाठवणार नाही असं वारंवार होत राहिलं तर आमच्या मुली शाळा शिकतील का नाही शिकणार हे आता प्रश्न पडलाय सर्वांना.
मुलांमध्ये भीतीचं वातावरण तेच आहे की शाळेत मुलींना पाठवायचं की नाही पाठवायचं. आणि तुम्ही जर म्हणतील तर अवेअरनेस कुणामध्ये यायला पाहिजे? लहान लहान मुलांमध्ये. आम्ही तर आमचं तर कामच आहे, आम्ही मुलांना पण तेच शिकवतो, मुलींना पण तेच शिकवतो. पण आता जरी मोठी मोठी 50-50 60-60 वर्षाची माणसं करायला लागली अशी, त्यांना कोण शिकवणार? त्यांना काही माहिती नसतं का कुठल्या गोष्टीचं? मग आम्ही आमच्या मुलींना कसं शिकवणार? काय नक्की काय शिकवायचं? कसल्या बाबतीत अवेअरनेस करायचं आम्ही? सगळी माहिती त्या माणसांना, मोठ्या माणसांना असतेच ना, म्हणजे त्या माणसांना कोण अवेअर करणार आहे? तर त्यासाठी न्यायालयाने त्यांना म्हणजे ह्या बाबतीमध्ये न्यायालयाने कडकात कडक लवकरात लवकर फास्ट ट्रॅक मध्ये असे असे गुन्हे ना फास्ट ट्रॅक मध्ये चालवायला पाहिजे आणि लवकरात लवकर त्यांना फाशीवर चढवायला पाहिजे.
दोन्ही मुली जातात. आता आम्ही कसं काय पाठवायचं त्यांना? आम्हाला भीती वाटा लागली आता मुलींना पाठवायची. असं राहिलं तर कसं पाठवायचं? शाळा सोडून द्यायची का? त्यांचं शिक्षण नाही करायचं का? त्या यांच्या पायी शिक्षण सोडून द्यायचं का त्यांच्यावर? मग असं झालं तर आमचं मग जेवण जिंदगीच आमची काय उपयोगाची? मग मुली शिकल्याच नाही तर मग काय फायदा आमच्यावर?
Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
इसके लिए वो एरिया में।
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.